PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता हा खंबीर आहे. कष्टकरी कामगारांसाठी लढणारा, कायम आपल्या तत्वांशी एकनिष्ठ असणाऱ्या शेकापची भूमिका आणि धोरणे वेगळी आहेत. त्यामुळे जिल्ह्यात, राज्यासह सांगोला तालुक्यात शेतकरी कामगार पक्षानं स्वतःची एक ओळख निर्माण केली आहे. शेकापनं कायम संघर्षातून अस्तित्व निर्माण केलंय. स्वर्गवासी आबासाहेबांनी वेगळं अस्तित्व निर्माण केलं होतं. हेच अस्तित्व, ओळख आता पुन्हा आपल्याला निर्माण करायची आहे. आगामी काळात खचून न जाता नव्या उमेदीनं काम करू. निवडणुकीमध्ये विजय मिळवून एक वेगळा इतिहास निर्माण करायचा आहे. शेकाप पुन्हा इतिहास घडवेल असा विश्वास व्यक्त करत येणाऱ्या काळात सांगोला विधानसभा मतदारसंघावर शेतकरी कामगार पक्षाचा लाल झेंडा फडकावून स्वर्गीय आबासाहेबांचे स्वप्न पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नसल्याची ग्वाही डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना दिली. सांगोला तालुक्यातील येलमार मुंगेवाडी येथे आयोजित कार्यक्रमात शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भर पावसात मोटरसायकल रॅली काढून डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचं उत्साहात स्वागत केलं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब देशमुख बोलत होते. यावेळी शेतकरी कामगार पक्ष आणि पुरोगामी युवक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे बोलताना डॉक्टर बाबासाहेब देशमुख म्हणाले, विद्यमान लोकप्रतिनिधींनी गेल्या पाच वर्षात केलेल्या कारभारावर तालुक्यात मोठा असंतोष निर्माण झालेला आहे. नागरिकांमध्ये टक्केवारी, भ्रष्टाचार आणि विकास कामांचा घसरलेला दर्जा यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांमध्ये चीड दिसून येत असून जनतेत प्रचंड असंतोष आहे. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आपलाच उमेदवार निवडून आला पाहिजे या भूमिकेतून कार्यकर्त्यांनी मोठ्या जिद्दीनं आणि मनात चीड ठेवून काम करायचंय. आपली बांधिलकी गोरगरिबांसोबत आहे, त्यांना केंद्रबिंदू मानून कार्यकर्त्यांनी काम करणं आवश्यक आहे. आगामी निवडणुकीमध्ये विजय मिळवून एक वेगळा इतिहास निर्माण करायचा आहे. त्यासाठी कार्यकर्त्यांनी आतापासूनच कामाला लागा. जे फितूर होतात त्यांना त्यांची जागा दाखवणं आवश्यक असून असा विजय मिळवा की पुन्हा विरोधक उभा राहणार नाही, अशी अपेक्षा शेवटी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी व्यक्त केली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.